भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील एनडीए गेल्या वर्षी पुन्हा केंद्रात सत्तेत आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजपला आधी दोनदा एक हाती बहुमत मिळालं होतं. मात्र गेल्या वर्षी त्यांच्या अपेक्षेला तडा गेला आणि भाजपला बहुमताचा आकडा गाठता आला नाही. तरीही एनडीएच्या मित्रपक्षांच्या जोरावर मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. पण त्यांचं सरकार आता बाहेरच्या पाठिंब्यावर टिकून आहे, खास करून बिहारचे नितीश कुमार आणि आंध्रचे चंद्राबाबू नायडू यांच्यावर. हे दोन्ही नेते वारंवार भूमिका बदलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. विशेषतः नरेंद्र मोदींवर कडाडून टीका करून त्यांच्याशी जुळवून घेण्यातही ते मातब्बर मानले जातात. नितीश कुमार यांना पलटूराम म्हणूनच ओळखलं जातं, परंतु नायडू यांनीही तेवढ्याच भूमिका बदललेल्या आहेत, तरी त्यांच्याकडे अजून तेवढं उपहासाने पाहिलं जात नाही. uddhav thackeray यांच्या एवढाच घोर मोदी विरोध केला, एम के स्टॅलिन सारखं मतदारसंघ पुनर्रचनेवर शंका उपस्थित केल्या, ममता बॅनर्जी सारखी आंदोलनं केली, पण तरीही नायडू यांना त्या नेत्यांइतकं कट्टर समजलं जात नाही. हे नायडू यांच्या राजकारणाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. केंद्रातील संधी अनेकदा चालून आली तरी राज्याच्या राजकारणात आपलं बस्तान बसवण्यावर लक्ष देणारा हा आगळा वेगळा नेता आहे. अशा या नेत्याच्या राजकीय कारकिर्दीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. चित्तूर जिल्ह्यातील नरवरीपल्ली इथे वीस एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी जन्मलेल्या नायडू यांनी आपल्या चार दशकांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ उतार पाहिलेत. किंबहुना राजकारणातील प्रत्येक अमावस्या पौर्णिमा पाहिलेला चंद्राबाबू म्हणून त्यांच्याकडे पाहावं लागेल. तिरुपतीच्या श्री व्यंकटेश्वर विद्यापीठात शिकताना एकोणीसशे सत्तरच्या दशकात ते विद्यार्थी नेता म्हणून राजकारणात शिरले. सुरुवातीला काँग्रेसमध्ये होते. आणीबाणीच्या काळात तर संजय गांधींचे एकदम कट्टर समर्थक होते. पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये ते आमदार झाले आणि एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशी दरम्यान काँग्रेस सरकारमध्ये मंत्रिपदही त्यांनी भूषवलं. पण मग राजीव गांधी यांनी आंध्रच्या मुख्यमंत्र्यांचा अपमान केल्यामुळे दुखावलेल्या दिग्गज तेलुगू सुपरस्टार अभिनेते एन टी रामराव यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये तेलुगू देसम पक्ष अर्थात टी डी पी काढला. आता गोष्ट अशी की एन टी आर यांची मुलगी नारा भुवनेश्वरी ही चंद्राबाबूंची पत्नी, त्यामुळे चंद्राबाबू टी डी पी मध्ये सामील झाले. त्यांच्या मंत्रिमंडळात नायडू यांनी मंत्रिपद सांभाळलं. परंतु याच रामराव यांनी उतार वयात लक्ष्मी पार्वती यांच्याशी दुसरं लग्न केलं तेव्हा त्यांच्या पक्षात आणि कुटुंबातही अस्वस्थता निर्माण झाली. त्या अस्वस्थ मंडळींचं नेतृत्व नायडू यांनी केलं. पक्षातील अनेक नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी एन टी आर यांच्या विरुद्ध बंड पुकारलं. अशा रीतीने सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. या घटनेमुळे तेलुगू देसम पक्षात मोठा बदल झाला आणि राष्ट्रीय राजकारणात नायडू यांची दखल घेतली जाऊ लागली. पुढच्याच वर्षी ते केंद्रातील संयुक्त आघाडीत सामील झाले. आधी एच डी देवगौडा आणि नंतर इंद्रकुमार गुजराल यांना पंतप्रधान करण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता, कारण त्यावेळी ते या आघाडीचे निमंत्रक होते. मात्र त्या सरकारचा प्रयोग फसला आणि पुढच्या निवडणुकीत नायडू यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारला बाहेरून पाठिंबा दिला. त्याच काळात एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा जिंकून ते दुसऱ्यांदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. हा काळ नायडूंसाठी एकदम गोल्डन पिरियड होता. या काळात माहिती तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधा विकासातील त्यांच्या कामामुळे त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली.
हैदराबादला सायबराबाद बनवायचं श्रेय त्यांना जातं. त्यावेळी बिल गेट्स यांनी त्यांची घेतलेली भेट जगभरात गाजली होती. परंतु कम्प्युटरवर जास्त अवलंबून राहिल्यामुळे शेतकरी त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं गेलं. मुख्यमंत्री असण्यापेक्षा आंध्र प्रदेशचे सीईओ म्हणून ते काम करत असल्याची टीका त्यांच्यावर त्यावेळी झाली. मग दोन हजार चार साली त्यांचा जबरदस्त पराभव झाला. त्यानंतरची सुमारे दहा वर्ष नायडूंना विरोधात काढावी लागली. मात्र या काळात राजकारण बदललं. आंध्र प्रदेशमधून तेलंगणा वेगळं झाल्याने असंतोष निर्माण झाला होता. तसंच देशात येत असलेली मोदी लाट नायडू यांनी ओळखली आणि दोन हजार चौदाच्या सुमारास ते पुन्हा एनडीएत सामील झाले. मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपशी त्यांनी युती केली. पण दोन हजार एकोणीस मध्ये Chandrababu Naidu विधानसभा निवडणुकीत दणदणीत पराभूत झाले. या काळात मोदी नायडू संबंधांमध्ये पुन्हा तणाव वाढला. पुढील पाच वर्ष नायडू यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात वाईट काळ होता. चंद्राबाबू जवळजवळ राजकीय वनवासात ढकलले गेले. कौशल्य विकास महामंडळ घोटाळ्याप्रकरणी जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारने त्यांना अटक करून राजमहेंद्रवरम मध्यवर्ती तुरुंगात ठेवलं होतं. तिथे त्यांना सुमारे दोन महिने राहावं लागलं. अखेर हताश होऊन बरोबर सहा वर्षांनंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये नायडू एनडीए मध्ये परतले. भारतीय जनता पक्ष आणि सुपरस्टार पवन कल्याण यांच्या जनसेवा पक्षासोबत युती करून त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवल्या. यावेळीही टीडीपीने जबरदस्त कमबॅक केलं. वाय एस आर काँग्रेसची पाच वर्षांची सत्ता उलथवून त्यांनी बाजी मारली. नायडूंच्या नेतृत्वात भाजप आणि जनसेनेने विधानसभेच्या एकशे पंच्याहत्तर पैकी एकशे पस्तीस जागा जिंकल्या, तर लोकसभेच्या पंचवीस पैकी सोळा जागा टीडीपीच्या खात्यात गेल्या. यामुळे नायडू फक्त आंध्रमध्येच नाही तर राष्ट्रीय पातळीवरही पुन्हा एकदा किंगमेकर बनले. अशा परिस्थितीत Chandrababu Naidu राष्ट्रीय राजकारणात येणार का हा प्रश्न राजकीय निरीक्षक वारंवार विचारतात. परंतु त्याला स्वतः नायडू यांनीच उत्तर दिले. मला पंतप्रधान होण्याची दोनदा संधी आली होती, पण मला आंध्र प्रदेशातच राहायचं होतं, त्यामुळे मी तो प्रस्ताव नाकारला असं त्यांनी स्वतः सांगितलंय. परदेशी पत्रकारांच्या एका शिष्टमंडळाला आंध्रच्या सचिवालयात भेटताना त्यांनी हा खुलासा केला. यातली पहिली संधी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तर दुसरी संधी दोन हजार एक मध्ये आली होती असं त्यांनी सांगितलं. पण आपल्या राज्यातील कामं पूर्ण करायची आहेत म्हणून केंद्रात जाणं टाळलं असं त्यांचं म्हणणं होतं. हे खरंही असू शकतं. केंद्रात एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये संयुक्त आघाडीचं सरकार सत्तेत असताना आघाडीच्या नेत्यांनी नायडू यांची पंतप्रधान पदासाठी निवड केली असावी. देवगौडा आणि गुजराल हे अल्पकाळ पंतप्रधान असताना राजकीय अस्थिरता होती. त्यावेळी अविभक्त आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून नायडू यांना केवळ दोन वर्ष झाली होती. परंतु संयुक्त आघाडी स्थापन करण्यासाठी विविध पक्षांना एकत्र आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे त्यांचा पंतप्रधान पदासाठी विचार झाला असावा. राजकारणातील चार दशकांहून अधिक कारकिर्दीत चौऱ्याहत्तर वर्षीय नायडू यांनी हुशार राजकारणी आणि प्रशासक म्हणून आपली प्रतिमा निर्माण केली.
कठोर परिश्रम करणारा, प्रगतशील, सतत बदलणाऱ्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेणारा आणि आर्थिक विकासासाठी खोलवर वचनबद्ध नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. काळाची पावलं ओळखून त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याशी जुळवून घेतलंय. राजकीय टक्के टोमणे सहन केलेल्या, राजकीय उन्हाळे पावसाळे पाहिलेल्या नेत्याचं हे शहाणपणच म्हणावं लागेल. राजकीय विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.